आपण सर्वांचा प्रश्न होता की ग्रामपंचायतमध्ये अपंगांसाठी किती टक्के निधी येतो व किती टक्के निधी खर्च करणे यांना बंधनकारक आहे. तर शासन निर्णयामध्ये तरतूद आहे की पाच टक्के निधी हा अपंगांसाठी खर्च करणे यांना बंधनकारक आहे. मग याची अंमलबजावणी ही सरळ ग्रामसेवकाला करावी लागते, कारण की आपण बघतो सदस्य आणि सरपंचांना भरपूर योजना ह्या माहीत नसतात, पण ज्या योजना सरपंच व सदस्य यांना माहीत नाही त्या योजना ग्रामसेवकाला सांगणं हे बंधनकारक आहे. ग्रामपंचायतच्या उत्पन्नातील पाच टक्के निधी हा अपंगांसाठी राखीव ठेवणे. यामध्ये वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहे, मग वैयक्तिक लाभामध्ये जे अंध व्यक्ती त्यांना मोबाईल फोन, लॅपटॉप, संगणक घेऊन देणे, कर्णबधिर व्यक्ती जे त्यांना विविध प्रकारची श्रवणयंत्रे, शैक्षणिक संघ देणे, अस्थिव्यंग व्यक्तीसाठी व्हीलचेअर, तीन चाकी सायकल, स्वयंचलित तीन चाकी cycle, commode chairs, commode stool, नंतर मतिमंद व्यक्तींसाठी मतिमंदांसाठी शैक्षणिक साहित्य, बुद्धिमत्ता चाचणी संघ. अपंग व्यक्तींना रोजगार निर्माण व्हावा त्यासाठी त्यांना स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य देणे, त्यामध्ये पीठगिरणी, शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन आणि नंतर अपंग व्यक्तींसाठी विनाअट घरकुल देण्याची योजना ही सुद्धा याच्यामध्ये आहे. तसेच अपंगांसाठी घरामध्ये आवश्यक मूलभूत सुविधा निर्माण करण्यासाठी कमाल वीस हजार रुपये प्रति लाभार्थी इतका खर्च सदर निधीमधून करण्यात यावा. नंतर अपंग व्यक्तीचे राहणीमान उंचवण्याच्या दृष्टीने त्याला सौर पंप, सौर चूल, बायोग्लास बायोगॅस प्लांट आणि घरगुती गरजांसाठी अर्थसहाय्य देणे. नंतर जे आपले अपंग शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट न लावता शैक्षणिक अवजारे जसे मोटर पंप, विहीर खणणे, गाळ काढणे, पाईपलाईन करणे, मळणी यंत्र, ठिबक सिंचन, बी बियाणे पुरवणे हे इतकं जे अपंग शेत अपंग व्यक्ती त्यांना हे द्यावे लागतात. तसेच नंतर जे अपंग व्यक्ती त्यांना शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी शेळीपालन, कुक्कुटपालन व दूध व्यवसाय इत्या इत्यादींसाठी अर्थसहाय्य देणे. तसेच नंतर अपंग शेतकऱ्यांसाठी फळबागसुद्धा त्यांना द्यावी लागते, फळबागामध्ये सुद्धा त्यांचं नाव घ्यावं लागतं.
तसेच असे भरपूर योजना ह्या अपंग व्यक्तींसाठी आहे. तर हा शासन निर्णय आहे. जितकी माहिती तुम्हाला हवी होती तितकी माहिती मी वाचली आणि अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर हा शासन निर्णय मी माझ्या Facebook व Instagramवर अपलोड करत आहेत, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण वाचू शकता. जर तुम्हाला इतर योजनांची माहिती जर हवी असेल तर मला मेसेजमध्ये कळवा किंवा मग Instagramमध्ये कमेंट करा मला, आणि मी तुम्हाला जी योजना लागेल त्या योजनेबद्दल माहिती देण्याचं काम ही करेल आणि माहिती देईल आणि त्या योजनेचा शासन निर्णय दाखवेल. का तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये गेलात आणि सरपंच किंवा ग्रामसेवकाला जर विचारली योजनांबद्दल माहिती तर ते तुम्हाला सांगत नाही. आणि तुम्ही जर त्यांना बोलले की अपंग व्यक्तींसाठी पाच टक्के निधी हा राखीव आहे किंवा इतरही योजनेबद्दल माहिती विचारली तर तुम्हाला ते डावलण्याचं काम करते, हकलण्याचं काम करते. तर सदर त्यांना शासन निर्णय दाखवून, जसं मी शासन निर्णय दाखवत आहे तसं शासन निर्णय दाखवून प्रश्न विचारा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ माहितीचा वाटला असेल तर माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.